तर बीडच्या परळीमध्ये राष्ट्रीयकृत बँकांकडूनच शेतकऱ्यांची अडवणूक केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. इथल्या एका शेतकऱ्यानं SBI मधून पीक कर्ज घेतलं होतं. मात्र ते पीक कर्ज थकल्यामुळं बँकेनं थेट त्या शेतकऱ्याच्या खात्यावरील सर्व व्यवहार थांबवले. शेतकरी बँकेमध्ये पैसे काढण्यासाठी गेला असता हा सर्व प्रकार लक्षात आला. याबाबत शेतकऱ्यानं bank अधिकाऱ्याकडे विचारणा केली असता त्यांनी कर्ज थकीत राहिल्यामुळे खात्याचे व्यवहार थांबवल्याचं सांगितलं. यासाठी तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांचं पत्र आणा, नंतर आम्ही व्यवहार पूर्ववत करू असं सांगण्यात आलं. यावर शेतकऱ्यानं कृषी कार्यालय गाठलं. मात्र पत्र देण्याचा अधिकार नसल्याचं कृषी कार्यालयानं शेतकऱ्याला सांगितलं.
bank मॅनेजरकडे गेलो, माझं अकाउंट कशामुळे होल्ड मारलं विचारलं, ते म्हणले कर्ज घेतलेलं आहे. मग कर्ज घेतलंय, मग माझं ह्याचं इन्शुरन्सचे पैसे ते निघ त्या सरला विचारलं मी, तर ते म्हणले आम्हाला कृषी अधिकाऱ्याकडून लेटर आणा, लेटर आणा तेव्हा आम्ही तुमचे पैसे काढून देऊ. तुमचं बँकेचं crop insurance काढलेलं कर्ज होतं ते 80,000, त्याच्यावर होल्ड मारलेलं आहे आमचं खातं.
आणि यानंतर एका छोट्याशा ब्रेकसाठी आपण थांबूया. पाहत रहा ABP Majha.